तर हाय, नमस्कार, एव्हरीबडी, नमस्कार सगळ्यांना. तर बऱ्याच जणांना मला विचारलं की हेब्रीबडे म्हणजे काय? तर हेब्रीबडे इंग्लिशमध्ये म्हणतात बघा. तर काय ग?
मला नाही माहिती.
ते काय तरी म्हणतात इंग्लिशमध्ये. लय जणांना हाक मारल्यावर आपण म्हणत नाही होय, नमस्कार असं तसं काय काय म्हणते ते वाटतंय. मला काय हेब्रीबडेचा अर्थ कळत नाही, पण ज्यांना पण इंग्लिशमध्ये का नाही ते म्हणतात ना हाय हॅलो हेब्रीबडे असं काय तर म्हणतात ना, ती त्यांना माहिती असेल बघा. मला काय तेवढं कळत नाही मराठीमधनं त्याला काय म्हणतात ती. तर आज लेकरं सगळी शाळेत गेलेली आहे ती, छकुलीला सुद्धा कारखान्यावर शाळेत पाठवलं म्या. तर सोनीनं बनवलं काहीतरी फंटास्टिक जेवण करायला. तर या जेवण करायला कुणीच घरी नाही, एक लेकरू सुद्धा घरी नाही. बुंगी सुद्धा आज शाळेत गेली या. मॅडम म्हणल्या तिचं लवकरात लवकर आधार कार्ड बनवून घ्या आणि शाळेला येऊ द्या, काय अडचण नाही म्हणल्या. पण शाळेत टाकलं तर वर्षभर पोरगी शाळेतच राहिली पाहिजे आणि तिचा
चौथीपर्यंत
मॅडमनं ताकीद दिली तशी. तर मी म्हणलं जोपर्यंत हाय तोपर्यंत तर जाऊ द्या म्हणलं, तिचं आधार कार्ड बघू म्हणलं होईन काहीतरी आहे का ना.
ॲम्ब्युलन्स तुमच्या गावात आहे. मोठी हो.
मोठी ॲम्ब्युलन्स आली काय आमच्या गावात? मला न्यायला आली काय?
कसा?
मग अशी झोपली नव्हती बाई इथं, मी तोंडावर घेऊन झोपली होती. मला वाटलं मलाच न्यायला आले का काय.
त्यांना वाटलं असं गचकली का काय. त्याच्यामुळे गोड भात बरा चटणी सांडली, तिखट भात.
मग तुला काय वाटलं, राधा भालेराव गचकली आणि आता गोड भात भेटन खायला. शहाणी ग शहाणी. अगं माझ्या मरणावर सगळी टपलेली आहे ती, पण मी मरायची नाही अशी तशी त्यांना अगोदर घालवणार, त्यांच्या उरावर माग जगणार पुन्हा. एवढा नवऱ्यानं वैताग दिल. आई मेली तर मी जगली, बाप मेला तरी मी जगली, नवरा एवढा टेन्शन देतो तरी जगली,
एवढ्या करोनामध्ये जगली.
असला एवढा महामारीचा रोग निघाला तसल्याच जगली, तसल्यात मेली नाही.
आता बरी मरण.
आता बरे मरण गे. होय काय शहाणी का शहाणी गावडावाची राणी. गाडाव नाही का पड माझ्या पाया.
अगं बाय, खरंच की बरोबरच आलं अगं, करेक्ट.
तर आज काय सकाळी आम्ही स्वयंपाक केला नव्हता, कारण आम्हाला गव्हाचं दळण करायचंय आणि सकाळी लेकरांना का नाही चपाती खायची होती आणि आमच्याकडं ज्वारीचं पीठ आहे, ज्वारीचं पीठ आहे.
नाश्ता बिष्टा करून पाठवलं.
मग लेकरं म्हणले आम्हाला का नाही म्हणजे डोसा बनवायचा, म्हणजे डोसा बनव खायला. मग सोनीनं डोसा बनवला. डोसा आणि काय गं, कशाची भाजी
बटाट्याची भाजी.
ते बनवलं सोनीनं. मग लेकरांना नाश्ता केला आणि डोसाच घेऊन डब्याला पण गेले. का केलं हसते शहाणी का शहाणी, आंबुलच आले म्हणून हसते काय.
एवढा करोना गेला त्यात जगली. आता बरी मरीन.
मग लय जण लय जण माझ्या मरणावर टपल्यात या, घरची दारची पाहुणी रावळी शेजारी पाजारी आव
असं खाल्ल्यावर कशाला मरायचं? भात कोण खायचं पण.
सगळे टपले ती मरायला, पण एवढा महामारीचा रोग गेला तरी पण मरली नाही. मग विचार करा तर राधे आता कशी काय मरण.
खायचं प्यायचं दिवस.
मग सकाळनं लेकरांना लावलं शाळेत आणि सकाळपासून उपाशी होते मी. भांडी घासायला बसले, तेवढ्यात आला फोन आला
नेहमीच बापाचा.
गॅरेजवाल्याचा. गाडी आणली होती ना आणि ते ब्रेक लागत नव्हतं, चालू मध्ये बंद पडायचं, हे ते बरंच आहे गाडीचं काम केलं. भावाची गाडी आहे माझी, ही माझी गाडी त्याच्याकडे आहे आणि सध्या आम्ही बोलत नसल्यामुळं ते बी माझी गाडी आणत नाही आणि मी बी त्याला फोन करून गाडी आण म्हणत नाही. मी तर काय जाऊ शकत नाही आणि गेली तर गाडी येताना घेऊन कशी यायची, लय पंचायत आहे माझी.
मी तर इथून तिथून गेले, हायवेने आले.
नीट करून गाडी आणली, गॅरेजला लावली. सोनीला म्हणलं बघ हे आहेत वर चालवून म्हणलं तळ्यापर्यंत. सोनी ना 1 लिटर पेट्रोल उडवून आले, इकडून गेली फारिशातनं चक्कर मारून तिकडून आली. आणि मी म्हणते तिला चालू बिलू होय ना काय की गाडी म्हणलं, हळूहळू गेली असं म्हणलं तळ्यावर. आणि मग आली आणि मला म्हणते की मी तर एवढी मोठी चक्कर मारून आली. मग मी म्हणलं बाई चक्कर मारून आलीच म्हणलं, घरात पाण्याचा टिपका नाही म्हणलं, एक काम कर म्हणलं आपल्याला काय आहे खायला. तर म्हणले ताई म्हणले काय खायला नाही. मग मी म्हणलं मग भाकर करू वाटायला लागली, पण मला चालू पण वाटत नव्हतं, उठू वाटत नव्हतं. मग सोनी म्हणले आपण म्हणजे म्हणजे तोंडाला चव यावा म्हणून काहीतरी खाऊ म्हणजे दुसरं. मग तिनं बनवलं बघा एकदम फॅन्टॅस्टिक भात. आणि पाणी आणायला कोण नाही म्हणून आणली बिसलरी. ती घ्यायला लागली होती 2 पुढं, म्हणलं एकच पुडा घे म्हणलं, एका पुड्यातच आपलं भागू दोघीचं बी. आणि इथं बनवली पापड उडदाचे. मला म्हणले तळू का, मी म्हणलं तेलाचा नगर नास भाज, म्हणून ती भाजली.
भाज.
या
चांगली भाजली, काळी नाही गेली. कशी घालवते वायाला.
मला माणसं यायला लागल्या, ते माणसं म्हणायला लागले बाई झोळी कुणाला बांधली या, झोक्यात कोण झोपलं होतं. मी म्हणलं रात्रीच बाळातीन झाली म्हणलं, मी लेकरू टाकलंय म्हणलं माझं ह्यात.
आज का उडायला लागले वाऱ्याने.
त्या दादा लेकरू नाही ना, लेकरू गेलाय खेळायला तिकडं
कधी झालंय?
राती. भात चांगला झाला सोनी ना, साधा सुद्धा केलाय, कोथिंबीर नाही टाकली काय नाही, नुसता कांदा टमाटर जिरी हळद आणि चटणी तेवढा टाकलंय. तेवढ्यातच बघा कसली टेस्ट लागायला लागली या.
आणि जितका भारी बनवल ना तेवढं चवदार लागत नाही. जेवढी असले हलकी क्वालिटी असते ना. आणि तुम्हाला वाटन तांदूळ भारीतला आहे, आम्हाला भारीतला तांदूळ का लबरचा कागद खाल्ल्यावरच वाटतंय, मग आता चवच लागत ना. एक इंद्रायणी तांदूळ तेवढं मी पुण्याला होते ना आकुर्डीला, तेव्हा इंद्रायणी तांदूळ वापरत होते. आणि मला आमच्या शेजारी म्हणजे आम्ही ज्या मालकाच्यात राहत होतो ना इटभट्टीवर, त्यांच्यात इंद्रायणी तांदूळ असायचा. इतका खमंग वास सुटायचा का नाही, आता 4-5 वाजले का नाही की त्यांच्या घरात लय भारी वास यायचा इंद्रायणी तांदळाचा. आणि सकाळनं परतताना पण तसंच. आणि मग ते एक दिवस त्यांना आम्हाला जेवायच बोलवलं होतं, काय तर कार्यक्रम होता आणि जेवाय बोलवलं, ते भाजी खाल्ला का मला इतकं चांगलं वाटलं. तेव्हापासून मी तेच तांदूळ चालू केलं, तांदूळ चालू केलं. आणि गरोदरपणी मला ती भातच खाऊ वाटेना की ग इंद्रायणी तांदळाचा. मग तेव्हा जे तांदूळ सोडून दिलं मी ते खायचं, मग तेव्हा रेशनचे परत खायला चालू केलं साधं तांदूळ. इकडं आल्यावर कुठं खायला, इकडं आल्यावर रेशनचं तांदूळ इकात भेटेना. मग आमचं रेशन होतं चालू, पण आमचं रेशन कार्डाचं काम अजून झालं नाही, वर्ष होऊन गेलं. तर तुम्हाला सांगते रेशनचं तांदूळ बंद, दुकानात तांदूळ भेटेनात. मग खायचं कोलम का पोलम काय कसलं का तांदूळ आहे ते, ते तांदूळ चांतारा, तेवढंच तांदूळ भेटतं इथं.
कोणचं? शांतारा.
ते लबराचा कागद चगळल्यावानीच चव बी नाही त्याला, आणि काय ती भाजी ते पण मिक्स होत नाही. आणि नुसता फटफटीत आणि उगा तोंडावर हाणल्यावानी ते खायचं, सपा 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 तोंडावर चुरमुर फेकल्यावानी,
चिकटपणा नाही थोडा.
आणि चव पण नाही. मग दुसऱ्या होलसेल दुकानात गेले आणि तिथनं 5 किलो मग रेशनचं तांदूळ आणलं. आता काय त्याच्यावर दणका चालू आहे. म्हणलं कुठं काय करत बसते, म्हणलं लेकरं खाऊन गेले सकाळ ना, मग एकटीसाठी कुठं भाकरी थापते, म्हणले हिला खायचा होता भात, म्हणलं नग एकटीसाठी सगळ्यांना संग खावा मिळून मिसळून असल्यावर खाऊ पिऊ वाटतंय. आणि हे झोका म्हणसान तर ही झोका मला राती झाली पोरगी, आणि त्या पोरीला बांधलाय झोका.
गप्प नुसतं डोकं म्हणून.
मागाशी ते फसलं की रेल्वेत कामाला ते नाही माहिती नाथा भाऊच्या. म्हणलं कुणाला बांधलाय नाही झोक्यात कोण आहे म्हणलं, मी म्हणलं बाळ आहे. म्हणलं कुणाचं, मी म्हणलं माझं. म्हणलं मग कवा झालं, मी म्हणलं राती. आणि म्हणलं राती झालं ना आज लगे बाहेर बी आणलं होय. मी म्हणलं आम्हाला लय गडबड असते बाया. तर चला बाय, या जेवण कराय नाश्ता. स्वयंपाक कसा झाला?
पिवळा झाला.
पिवळा झालाय.